ए, पुढे जाऊ नका, मागून मागून जा ना, तू जा ना, तू भेट ना. झालं काय? करायला पण दिलं ना त्याला.
करू रेडी रेडी. आज या ठिकाणी आझाद मैदान पोलीस स्टेशन या ठिकाणी मला आणण्यात आले आहे. आज विधान भवन इथे आंदोलन करताना पोलिसांनी मला अरेस्ट केली आहे. माझ्या प्रमुख मागण्या एवढ्याच होत्या की भांडूपचं जे सावित्रीबाई फुले प्रसूतीगृह व NICU आहे, हे चांगल्या पद्धतीने, सुसज्ज पद्धतीने याचा पुनर्विकास झाला पाहिजे. 500 ते 800 बेडचं लहान पोरांचं हॉस्पिटल ही माझी झालं पाहिजे, ही माझी प्रथम मागणी आहे. द्वितीय मागणी माझी अशी आहे की रुग्णांच्या कल्याणासाठी व त्यांच्या समस्याचे निवारण करण्यासाठी रुग्ण कल्याण आरोग्य महामंडळ स्थापन करण्यात यावं. तिसरी मागणी आणि चौथी मागणी ही माझी डॉक्टरांसाठी आहे, म्हणजे BMS, BHMS आणि BMS doctors ज्यांनी कोविडमध्ये काम केलं होतं त्यांना महानगरपालिकेमध्ये संधी देण्यामध्ये यावी नोकरीची असिस्टंट मेडिकल ऑफिसर म्हणून. आणि चौथी मागणी म्हणजे डॉक्टरांना त्यांच्या न्याय हक्कांसाठी, त्यांच्या समस्याचे निवारण करण्यासाठी डॉक्टरांचं वैयक्तिक विधान परिषदेमध्ये हे डॉक्टर मतदारसंघ हे स्थापन करण्यात यावं. अशा माझ्या या चार प्रमुख मागण्या आहे. या मागण्या घेऊन मी आज विधान भवनामध्ये धडक दिली आहे, परंतु मला या ठिकाणी आज अरेस्ट करण्यात आलं आहे. माझी मागणी एवढीच आहे, माझं सरकारला मागणी एवढीच आहे की त्यांनी जे सदर मी मागण्या त्यांना दिल्या आहे या त्यांनी मान्य करावे, अन्यथा इथनं पुढे जोरात आंदोलन या ठिकाणी विधान भवनामध्ये करण्यात येईल असा मी इशारा या ठिकाणी देत आहे.
अशीच अपडेट पाहत रहा शिवकन्या न्यूजवर. बातमी विश्वात सतत खबरदार आणि जागरूक राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.